नमस्कार. आज तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस. आज पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचा पुण्यदिवस आज आपल्या उपळवे ग्रामपंचायतीमध्ये आपण साजरा करीत आहोत. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांनी स्वकर्तृत्वावर अठ्ठावीस वर्ष आदर्श राज्यकारभार केला. त्यांचा आदर्श राज्यकारभार अशा पद्धतीने होता. त्यांचं एक ब्रीद वाक्य होतं, कदाचित मागच्या आपण जयंतीच्या वेळेला तुम्हाला सांगितलं असेल, ज्या मनगटामध्ये बळ, बुद्धी आणि चातुर्य असतं तो स्वकर्तृत्वावर लोकाभिमुख राजा होऊ शकतो. हेच त्यांनी दाखवून दिलं त्यांच्या संपूर्ण आयुष्यामध्ये. त्यांचा जन्म हा एकतीस मे रोजी एकतीस मे सतराशे पंचवीस रोजी चौंडी या गावी झाला. त्यांचे वडील मानकोजी शिंदे ते त्या गावचे पाटील होते. वयाच्या बाराव्या वर्षी त्या सीना नदीच्या काठी शंभू महादेवाच्या पिंडीची पूजा करत होत्या आणि माळवा प्रांताचे प्रांताधिकारी म्हणजे राजा मल्हारराव होळकर हे त्या सीना नदी ओलांडून पलीकडे जात होते. त्यावेळेला त्यांना एक तेजस्वी मुलगी त्यांच्या निदर्शनास आली आणि तिचा तिच्यानंतर बोलल्यानंतर तिच्याबरोबर त्यांना असं वाटलं की हिच्याबरोबर बोलायची त्यांची इच्छा प्रकट झाली, त्यामुळे ते त्याच्याशी बोलले. तिच्या बोलण्यामध्ये एवढे माधुर्य होते आणि एवढा करारी बाणा होता की त्यांनी त्यांच्या स्वतःच्या मुलासाठी खंडेरावसाठी त्यांची वधू म्हणून निवड केली. त्यानंतर त्यांनी मानकोजी शिंदेंना विनंती केली की तुमची मुलगी माझ्या मुलासाठी द्या. त्यानंतर त्यांचा विवाह शनिवार वाडा पुणे येथे पेशव्यांनी अगदी थाटात केला. त्यांचं लग्न तब्बल तीन महिने चाललं होतं. अण्णासाहेब त्यांचं त्यावेळेला अहिल्यादेवी होळकर आणि खंडेराव होळकर यांचं लग्न शनिवार वाड्याच्या समोर त्यावेळेस मंडप टाकून तीन महिने तब्बल लग्न चाललं होतं. एवढं मोठं थाटामाटात लग्न झालं. लग्न झाल्यानंतर वयाच्या सव्वीसाव्या वर्षी त्यांना वैधत्व आलं, म्हणजे कुंभेरीच्या लढाईमध्ये खंडेराव होळकरांचा तिथं मृत्युमुखी पडले ते. त्यानंतर त्यावेळेला आपल्या हिंदू संस्कृतीप्रमाणे सती जाण्याची पद्धत होती, म्हणजे पतीच्या पाठीमागं त्या पत्नीनं तिच्या चितेवरती जाऊन ते आत्महत्या थोडक्यात करायची. तर मल्हारराव होळकरांनी त्यावेळेला त्या सतीप्रथेला देखील छेद दिला आणि त्यांनी असं सांगितलं की आपण ही मुलगी जर आता कदाचित त्या चितेवर जाऊन तिला स्वर्ग प्राप्त होईल, त्या काळची तशी भावना ही होती की बाबा त्यावेळेस स्वर्गात प्राप्ती मिळेल, परंतु त्यांनी तसं न करता तिला उच्च प्रतीचं शिक्षण दिलं आणि सती प्रथा जाऊ नको म्हणून त्यांनी विरोध केला. उच्च प्रतीचं वेगवेगळ्या अठरा भाषेचं शिक्षण दिलं आणि त्यांना एक आदर्श राज्यकर्ते म्हणून त्यांना तिथं पाहायचं होतं त्यांच्या माघारी. मग पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी सुद्धा त्या शिक्षणाचा असा फायदा करून घेतला की मल्हारराव होळकरांच्या निधनानंतर त्यांनी अठ्ठावीस वर्ष राज्यकारभार केला. एक परिस्थिती तर अशी निर्माण झाली होती की ते इंदोर एक सेपरेट संस्थान होतं. त्या संस्थानामध्ये त्यांनी काश्मीर पासून कन्याकुमारीपर्यंत आपल्या हिंदू संस्कृतीचा प्रचार आणि प्रसार केला. त्यावेळेला काय केलं तर गजनीच्या मोहम्मदानं सगळे आपले बारा ज्योतिर्लिंग तोडली होती, हिंदूची मंदिरं उद्ध्वस्त केली होती. अशा परिस्थितीमध्ये त्या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यासाठी त्यांनी ते कार्य हाती घेतलं. तुम्ही नीट लक्षात घ्या, आपण उपळे गावामध्ये राहतो आणि आपल्याला तरडप या गावामध्ये जाऊन जर एखादं मंदिर किंवा एखादी इमारत बांधायची असेल तर आपल्याला फार मोठं तिथं अडचण निर्माण होती. तिथलं तिथल्या लोकांचं जे काय प्रस्थापितांचं राज्य किंवा तिथलं शासक असतं ते सहजासहजी तुमचं तिथं नाव मोठं करून देत नाही. परंतु अशा परिस्थितीमध्ये स्वतः अहिल्यादेवी होळकरांनी ज्या प्रत्येक म्हणजे अगदी काश्मीर पासून कन्याकुमारीपर्यंत जे जे राज्यकर्ते आहेत, जे जे संस्थानिक आहेत, त्यांच्या तिथं जाऊन स्वतः स्वतःच्या खजिन्यातला खजिना त्यांनी तिथं वापरून मंदिराचा जीर्णोद्धार केला. असं महान कार्य केलं. त्या ठिकाणी त्यांनी नदीवरती घाट बांधले. मुलांना ज्या वेळेला घाटावरती आपलं कपडे धुतो किंवा आंघोळ करतो अशा वेळेला काही महिला आपले लहान मुलं घेऊन जात असतात. त्या लहान मुलांना तिथं खेळण्यासाठी बाग तयार केली. प्रत्येक ठिकाणी नक्षत्रवन तयार केलं. त्यावेळेला वृक्ष ही साधीच होती, म्हणजे काय आता हायब्रिड किंवा विलायती जातीची नव्हती, साधी वृक्ष होती. आणि या साध्या वृक्षांचं महात्म्य असं आहे की आता तुम्ही आपल्या गावामध्ये साधी वृक्ष आणि हायब्रिड वृक्ष आहेत. तुम्ही पहा, आमचे बंधू आहेत रोजगार सेवक, त्यांना त्यांच्या ट्रेनिंगमध्ये सांगितलंय की साध्या वृक्षावरच फक्त पक्षी बसतात, तुम्ही हायब्रिड वृक्षावरती पक्षीच बसत नाहीत. आणि पक्षी जर जिवंत राहिले, ह्या आपल्या मनुष्य जातीच्या अन्न साखळीमध्ये पक्षी ह्या सर्वात मोठा घटक आहे. तो काय करतो की तिथलं फळ खातो आणि ते फळ खाल्ल्यानंतर त्याची ज्या ठिकाणी विष्ठा टाकतो त्या ठिकाणी परत अगदी ते साधं झाड तयार होतं. काय म्हणजे ते वृक्ष लागवडीचं सगळ्यात मोठं काम जर कोण करत असेल तर आपला पक्षी करतो. नीट लक्षात घ्या. तर तसं अहिल्यादेवी होळकरांनी नक्षत्रवन तयार केली. ज्या ज्या ठिकाणी त्यांनी जीर्णोद्धार केला त्या ठिकाणी नक्षत्रवन बाग तयार केली. एक प्रसंग असा आला होता की मल्हारराव होळकर त्यांचे सासरे गेल्यानंतर राघोबा दादा पेशव्यांनी इंदोर संस्थानावर ते पेशवेशाहीत विलीन करण्यासाठी हट्ट केला. आता एक काय महिला राज्य करते, तिला आपण कधी पण हरवू आणि त्यांचा पाडाव करून आपण ते राज्य मिळवू, असं त्यांनी घोषणा केली आणि त्यांच्यावर चढाई करण्याचा संकल्प केला. अशा वेळेला अहिल्यादेवी होळकरांनी गप्प न बसता त्यांना एक पत्र पाठवलं. मुत्सद्देगिरीचं उदाहरण आहे अण्णासाहेब, की त्यांनी असं पत्र पाठवलं की तुम्ही मी एक स्त्री आहे म्हणून तुम्ही असं गैरसमज करून घेऊ नका, वेळ पडली तर तुम्हाला हत्तीच्या पायी देऊन तुम्हाला स्वागत केलं जाईल तुमचं. मी जर हरले तर मी इतिहास घडवून जाईल, पण तुम्ही हरला तर आयुष्यभर तुमच्या पेशवेशाहीचा इतिहास पुसला जाणार नाही, एका स्त्री करून हरला हरला म्हणून. हे मुत्सद्दी पत्र ज्या वेळेला त्यांनी पाठवलं त्यावेळेला राघोबा दादांनी विचार लढाईचा विचार सोडला आणि त्यांना शरण गेले. अशा म्हणजे अगदी तलवार न काढता देखील अनेक लढाया अहिल्यादेवी होळकरांनी जिंकल्या. या पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचा मृत्यू सतराशे पंच्याण्णव मध्ये त्यांचा झाला. त्यांनी एक या भारताच्या इतिहासामध्ये आदर्श असं अठ्ठावीस वर्ष स्वतः राज्यकारभार केला. त्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करतो. माझे दोन शब्द थांबवतो.
रीते ध्यानिसो देवरे सोलुवा रीते ध्यानिसो देवरे.